नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलै 2024, वार रविवार. तर या दिवशी आलेले आहे गुरुपौर्णिमा. तर या निमित्ताने आपण अनेक सेवा आणि उपाय करत असतो. खूप महत्त्वाचा असा हा दिवस असतो आणि या दिवशी आपण केलेल्या ज्याही काही सेवा असतात तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. यासोबतच आपण गुरुचरित्राचं पारायणही करत असतो, पण काहींना काही कारणास्तव ते करणं शक्य नसेल, काही नियमांचं पालन करणं शक्य नसेल तर त्यांनी कोणती सेवा करावी तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ज्यांना गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल, काही नियमांचं पालन करणं शक्य नसेल तर त्यांनी श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचे पठण केले तरीही चालेल. तर सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ आपण एकदा जरी पठण केला तरीही आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ मिळते. पण तुम्ही जर दररोज सप्तशती गुरुचरित्राचे पारायण केले तर तुमची 21 गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ तुम्हाला मिळेल. गुरुचरित्राचे पारायण केल्याने खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला त्याचे फळ मिळते. तर 21 दिवस रोज आपल्याला सप्तशती गुरुचरित्र सार याचे आपल्याला संपूर्ण ग्रंथपठण करायचे आहे. तर एकूण याच्यामध्ये 51 अध्याय आहेत. तर रोज सुरुवातीला आपल्याला श्री दत्तात्रय स्तोत्रम याचे पठण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला श्री सप्तशती गुरुचरित्र सार याचे पठण करायचे आहे. तर खूप दिव्य अनुभव आहे याचे. तर नोकरी प्राप्तीसाठी तर ही सेवा अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासाठी तुम्ही ही सेवा आवर्जून करा आणि ज्यांना नोकरी प्राप्तीसाठी ही सेवा करायची असेल तर अवश्य त्यांनी ही सेवा करा. खूप महत्त्वाची आणि खूप प्रभावी अशी ही सेवा मानली जाते. तर ही सेवा करताना आपल्याला संपूर्ण अध्याय वाचायचे आहे. तर हे वाचायला आपल्याला 2 तास लागतात, 2 ते 2.5 तास लागतात. या सेवेला ही सेवा पठण करायला वेळ लागतो, पण ती तेवढीच प्रभावी पण आहे. याचे अनुभव हे येतातच. तर त्यासाठी तुम्ही अवश्य तुमची नोकरी प्राप्तीसाठी किंवा इतर कोणत्या अडचणी असतील तर त्यासाठी तुम्ही अवश्य ही सेवा करा. पण जर ज्यांना कोणाला नोकरी प्राप्तीसाठी ही सेवा करायची असेल तर त्यांनी आवर्जून श्रद्धेने ही सेवा करा. नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव मिळेल. तर पारायण 21 दिवस आपल्याला करायचे आहे. तर याचे तुम्ही 3 पारायणही करू शकता किंवा 11ही करू शकता. तुम्हाला जमेल तर तुम्ही 3 किंवा 11ही करू शकता. त्यासोबतच हे पठण करतानाचे काही नियम आणि काही अटी आहेत तर त्याही आपल्याला पाळायचे आहे. तर सप्तशती गुरुचरित्र पारायणामध्ये कांदा लसूण वर्ज्य आहे. यासोबतच ब्रह्मचर्याचेही पालन करायचे आहे. यासोबतच सेवा करत असताना आपल्याला काळे वस्त्र परिधान करायचे नाही.
त्यासोबतच या सेवेसाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची मांडणी करायची गरज नाही. त्यानंतर मांसाहार आपल्याला पूर्ण वर्ज्य करायचा आहे आणि घरातही करू नका. आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ हे मिळत असतात. स्वामींची कोणतीच सेवा ही वाया जात नाही. फक्त श्रद्धेने सेवा करावी, नक्कीच त्याचे फळ आपल्याला हे केव्हा ना केव्हा मिळत असते. तर या ग्रंथाचे पारायणामध्ये कांदा लसूण वर्ज्य नाही केला तरीही चालेल, तुमच्यावर आहे, केलं तर चांगलंच आहे. तसेच मांसाहार घरामध्ये वर्ज्य करायचा आहे आणि नोकरी प्राप्तीसाठी खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. तर बघा, तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही अगदी श्रद्धेने आणि मनापासून तुम्ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला तुमच्या ज्या काही अडचणी, जी काही इच्छा आहे तर ती नक्कीच पूर्ण होईल. त्यासोबतच 21 दिवस 11 वेळा घोर कष्टोद्धारण ही सेवाही तुम्ही करू शकता. तर कोणत्याही संकटात आहे, कोणी तुमच्यावर चोरीचा आळ घेतला आहे किंवा कोणती केस तुमच्यावर दाखल आहे, तर तुम्ही सत्य असाल तर तुमच्याकडून निकाल ही नक्कीच लागेल. तर ही पण सेवा खूप महत्त्वाची आणि खूप प्रभावी सेवा आहे. तर ही पण सेवा तुम्ही करून बघा, खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. तर अवश्य गुरुपौर्णिमे निमित्ताने तुम्ही या सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.